नमस्कार शेतकरी बंधू, इतक्यात मला संचालक बोर्डाकडनं अशी माहिती मला मिळाली की 31 मार्चपर्यंत FRPची उर्वरित रक्कम जी राहिली होती ते आता देणार आहेत. सभासद बंधू, कृती समितीच्या वतीने मला हे मुद्दाम आपल्याला सांगायचं आहे की FRPची उर्वरित रक्कम जी आहे ती कृती समितीने 10-15 दिवसापूर्वीच संचालक मंडळाला लेखी पत्र दिलं होतं. दुसरी गोष्ट मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की गेल्या आठवड्यात माननीय हायकोर्ट मुंबई यांच्यापाशी FRPच्या बाबतीत सरकारविरुद्ध शेतकरी कृती समिती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना माननीय राजू शेट्टी यांच्या माध्यमातून हायकोर्टात केस दाखल केली होती FRPच्या बाबतीत. त्याचा निकाल गेल्या आठवड्यात लागला होता आणि मला मुद्दाहून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने माननीय हायकोर्ट मुंबई यांचे अभिनंदन करायचे, यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना योग्य न्याय दिलेला आहे. दुसरी गोष्ट मला हेही सांगायचं आहे की हा जो निकाल जो झालेला हा ऐतिहासिक निकाल आहे. इथून पुढं कुठल्याही कारखान्याला आतापर्यंत जी तोडून FRP देत होते ती आता रक्कम त्यांना देता येणार नाही. एक रकमीच त्यांना पैसे द्यावं लागणार आहे. माझी एवढीच संचालक मंडळाला विनंती राहील की त्यांनी जरी आता 31 तारखेपर्यंत डिक्लेअर केले असं ते म्हणत जरी असले तरी मला एवढंच त्यांना सांगायचं की 31 मार्चच्या आत हे सगळे पैसे सभासदांच्या खात्यावर त्यांनी जमा करावेत की जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना 31 मार्च असल्यामुळं त्यांना आपाप ह्या पैशाचा विनियोग चांगला करून घेता येईल. PDC बँकेची जी बँक सवलत आहे तीसुद्धा मिळेल आणि लवकरच शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून गेले 4 महिने करोडो रुपये जे कारखाना शेतकऱ्यांचे पैसे वापरत होता त्याचं कायद्याप्रमाणे 15 दिवसाच्या आत जर का पैसे दिले नाहीत तर कायद्याप्रमाणे 15% व्याजाने ते पैसे दिले पाहिजेत असा कायदा सांगतो. तर त्याप्रमाणे लवकरच 31 मार्च झाल्यानंतर संचालक मंडळाला निवेदन देण्यात येणार आहे आणि मला खात्री की संचालक मंडळसुद्धा जे काही व्याज आहे कायद्याप्रमाणे ते लवकरच देईल. कारण सोमेश्वर कारखाना हा पहिला कारखाना आहे की व्याज वसूल करण्याच्या बाबतीत आपण एकदा नाही दोन वेळाला सोमेश्वर कारखान्याकडनं आपण व्याज वसूल केलेले आहेत आणि सोमेश्वर कारखान्याने व्याज दिलेलं आहे. तरी आता व्याज देताना सभासदांना तुम्ही लवकरात लवकर या उर्वरित रकमेचं व्याजसुद्धा देण्यात यावं अशी कृती समितीच्या वतीने आमची मागणी राहील.